Hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आज आहे शुक्रवार आणि आज ह्यांना टिफिन नको होता. का तर हे जाणार होते आज त्यांच्या ऑडिटरच्या ऑफिसमध्ये. तर हे मला बोलले की मी तिकडेच काहीतरी मागवेल, त्यामुळे तू काही मला आज टिफिन देऊ नको. त्यामुळे आज जेवणाची काही माझ्या मागे धावपळ नव्हती. आणि श्राव गेली आहे क्लासला, तर क्लासमधून ती जाणार होती कॉलेजमध्ये. तर मी आज म्हटलं आता ती कॉलेजमध्ये जाईल तर तिला टिफिन लागेल, त्यामुळे आज मी मस्त चमचमीत मेथीचे पराठे बनवले, ते टिफिनमध्ये पॅक केले आणि तिला टिफिन आत्ता जस्ट मी देऊन आली. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज मी तिला मस्तपैकी मेथीचे पराठे बनवून दिले आणि म्हटलं आता तिला देऊन आल्यानंतर चला म्हटलं आपण पण नाश्ता करूया. तर चला मी आता मस्तपैकी मेथीचे पराठे आणि थोडंसं अजून काय असेल ते घेते आणि पहिले नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा मस्त मेथीचे पराठे आणि नारळाची चटणी. तर चला मी नाश्ता करते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. <clears throat> सो गाईज, मी मस्त नाश्ता केला आहे आणि पराठे जे आहेत खूप छान झाले होते, एकदम रुचकर लागत होते पराठे. आता नाश्ता करून झालेला आहे, तर मला किचनमध्ये थोडीशी कामं आहेत, ते मी कामं करून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. भांडी पण घासायची, ती भांडी घासून घेते आणि मग भेटते. भांडी मस्त घासून झाली आहेत, घासून झाली. म्हटलं आता हे जरा लावून घेते. आणि कसं होतं ना, हे दोघे निघून जातात, हे ऑफिसला जातात सकाळी आणि श्राव जाते कॉलेजला, पहिले क्लासला जाते मग जाते कॉलेजला. घरी असते मी एकटीच आणि घरी असले की एवढं शांत घर होतं ना, तर सकाळची एवढी सकाळी नुसती धावपळ असते माझी. नाश्ता बनवायचा असतो, नंतर टिफिन असतो आणि त्यात सगळ्यात मोठं प्रश्न काय असतो, भाज्या काय बनवायच्या, रोजच्या रोज त्या भाज्यांचं टेन्शन. तरी बरं आहे की मला हे रोज सांगत असतात की आज काय भाजी बनवायची, आज काय जेवण बनव, हे मला ते ऑफिसमध्ये जाण्याआधी सांगून जातात की आज ही भाजी बनव, ती भाजी बनव. तेवढं तरी बरं, नाही तर रोजच्या रोज एवढं डोकं लावावं लागतं ना की काय भाजी बनवायची वगैरे, खूप होतं. आणि अजून काय ना, आता मला सगळ्यात जास्त कंटाळा काय येतो, कारण मम्मी झाली गावाला शिफ्ट. पहिले कल्याणला होती तर कसं कधी आठवण आली का तिच्याकडे जाता येत होतं, पण ती जेव्हापासून गावी शिफ्ट झाली आहे तेव्हापासून काही करमत नाही. कारण कधीही आठवण आली का पटकन उठून कल्याणला जात होती. आता तिला भेटायचं म्हणजे डायरेक्ट गावी जायचं, आणि गाव पण आमचं जवळ नाही आहे ना, इथून खूप दूर आहे. अख्खा दिवस जाण्यामध्ये लागणार, दुसरा दिवस येण्यामध्ये लागणार. आणि कल्याणला होतं तर कसं सकाळी गेलं रात्री रिटर्न. ती होती तर असं वाटत होतं की चल आहे इथेच. गावाला गेल्यापासून तर असं झाले ना की असं म्हणजे करमतच नाही. तुम्हाला पण असंच होतं, म्हणजे तुम्हाला पण असंच वाटत असेल ना? मला तर तिची खूप आठवण येते बाबा, कारण आता लग्नाला माझ्या 18 वर्ष झाली. 18 वर्षात सुरुवातीला तर मी प्रत्येक आठवड्याला कल्याणला जात होते. <clears throat> शनिवार रविवार आला का मी कल्याणला जायची. पण जशी श्राव मोठी झाली तसं मग तिची शाळा चालू झाली, नंतर मग काय जाणं खूप कमी झालं. मग आम्ही असं सणवाराला वगैरे जायचो, कुठला सण असेल तेव्हा जायचो. पण आता सणवार जरी जायचं म्हटलं तरी पण इतक्या दूर जाऊ शकत नाही आणि ती पण येऊ शकत नाही. ती तर गावाला गेल्यापासून म्हणजे खूप खुश आहे. का माहिती आहे? कारण <clears throat> ती जाते शेतात आणि शेतामध्ये गेल्यानंतर तिथून व्हिडिओ कॉल करते आणि दाखवते, बघ आपल्या शेतात किती छान पळाटी आली आहे. पळाटी म्हणजे कापूस, सोयाबीन आली आहे, मूग पेरला, अक्का हे पेरलं, अक्का ते पेरलं. हे सगळं ती इतकं आवडीने आणि उत्साहाने सांगत असते ना, तर खूप बरं वाटतं की ती गावाला गेली, खूप खुश आहे. आणि हो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू, मी पण गावी जाणार आहे खूप लवकर. कधी जाणार हे मी तुम्हाला सांगेलच, पण आता ती झाली ना, तिला 1-1.5-2 महिने तर झालेच तिला गावाला जाऊन. तर म्हटलं आपण पण जाऊन यावं, कारण आता कसं शेतात खूप भारी वाटतं. ती तिथून व्हिडिओ कॉलवरून दाखवते ना, तर इतकं छान वाटतं ना, असं वाटतं की कधी शेतात जाऊ. चला मी भांडी लावून घेते जरा.
सो भांडी घासून लावून रॅकला लावून झालीत, कपड्याच्या घड्या पण करून झाल्यात. म्हटलं चला आता थोडंसं बाल्कनी जाऊन बोलूया. खूप दिवसांनी मी आमच्या बाल्कनीत बसली. आमची बाल्कनी फार छोटीशी आहे, समोर मस्त हिरवं झाड लावलेलं आहे आणि आज पाऊस वगैरे काय आहे नाही, खूप म्हणजे थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर थोडं बरं वाटत आहे आज. नाहीतर पावसाळा म्हटलं का दिवसभर कसं पाऊस पाऊस चालूच असतं. कामं बिमं तर झाली आहेत, आता करू काय तो प्रश्न पडला आहे मला. सगळी कामं मी आवरून घेतली आहे, सगळी म्हणजे सगळीच ऑलमोस्ट कामं झाली. लादी पुसून झाली आहे, कपड्याच्या घड्या झाल्या, भांडी तर मगाशीच घासून घेतली मी, लावून पण झाली. कपाट थोडंसं लावायचं बाकी आहे, ते लावते थोड्या वेळाने. तर मला तेच बोलायचं होतं. आज घरात एकटी होती, म्हटलं चला असं जरा तुमच्याशी पण शेअर करूया आपला दिवस कसा असतो तो. पण मला खरंच सांगा, कधी कधी आपल्याला असं वाटतं ना की जो वेळ आहे तो निवांत आपल्यासाठी हवा आहे. आपल्यासाठी म्हणजे फक्त स्वतःसाठी, नवरा, मुलगं, घर हे सगळं नाही, फक्त स्वतःसाठी. असं वाटतं ना कधीतरी की आपला हा वेळ फक्त स्वतःला हवा असतो, दुसरं मग तिथे कोणीच नको, आपण म्हणजे स्वतः एकटं आणि तो आपला दिवस. असा दिवस खूप कमी वेळा येतो, जास्त तर काही येत नाही. तर तेच मी आज दाखवण्याचा प्रयत्न केला की आज मी घरात एकटीच आहे आणि काय काय. तर माझा दिवस तर तुम्हाला मी दाखवला, कसं माझं कामाचं प्रिपरेशन केलं, कसा दिवस घालवला. तर तुम्ही तुमचा दिवस कसा एन्जॉय करता हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे, हो की नाही? त्याशिवाय मला कसं कळेल की तुम्ही तुमचा दिवस कसा एन्जॉय करताय. आणि हो, पहिले लाईकचं बटन दाबत जा, कारण बरेचसे जण काय करतात ना, व्हिडिओ बघून घेतात आणि लाईक करत नाहीत. त्यामुळे पहिलं लाईकचं बटन दाबायचं, नंतर शेअर करायचं आणि त्यांना सांगायचं की सबस्क्राईब करा, हो की नाही? तर चला व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला हा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.